पुण्याच्या कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचा हात सोडून आता शिंदेंच्या शिवसेनेच्या सोबत आले आहेत. मात्र महायुतीचा भाग असताना देखील धंगेकर मित्रपक्षामधल्या नेत्यांवरती टीकेचे बाण सोडतायत. पुण्याचा कुख्यात गुंड Nilesh Ghaywal याच्या प्रकरणावरून धंगेकरांनी चंद्रकांत पाटील यांच्यावरती काही गंभीर आरोप केले. धंगेकरांच्या याच भूमिकेच्या नंतर पुण्याच्या महायुतीमध्ये सध्या एक मोठं वादळ आलेलं आहे. बघूयात याचाच आढावा घेणारा हा रिपोर्ट.
चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असतील आणि तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा.
गुंडगिरीची भाषा किंवा गुंडगिरी सहन करणारा भारतीय जनता पार्टी नाही.
मला लक्षात आलं की तो माझ्याच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे, हो दादांच्या मार्फत आता तिथं तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या.
रवींद्र धंगेकरांना व्यसन घालण्याची आवश्यकता होती. आता एकनाथ शिंदेकडे असल्यामुळे त्यांना शिस्तीतनं चौकटीतच काम करायला लागेल.
मी गेले दहा बारा दिवस ऐकतोय धंगेकर विरुद्ध रासने, दंग who is Dhangekar, who is Dhangekar, who is Dhangekar?
Eknath शिंदेंचे पुण्यातले नवे शिलेदार रवींद्र धंगेकरांनी घायवळ प्रकरणावरून भाजपचे ज्येष्ठ नेते आणि उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. प्रश्न फक्त राजकीय आरोपांपुरता नव्हता, तर चंद्रकांत पाटलांसारख्या ज्येष्ठ नेत्याकडे बोट दाखवण्यात आल्यामुळे महायुतीच्या इभ्रतीचा होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी रवींद्र धंगेकरांच्या बॉसशी म्हणजेच एकनाथ शिंदेंशी चर्चा करणार असल्याचं सांगितलं. चर्चा झाली की नाही हे देवाभाऊ आणि एकनाथ भाईंनाच ठाऊक. दरम्यान पुणे दौऱ्यावर असणारे एकनाथ शिंदेंनी रवींद्र धंगेकरांना महायुतीत दंगा नको अशी समज देताना आणखी कोणता कानमंत्र दिला माहित नाही, कारण रविवारी एकनाथ शिंदेंच्या भेटीनंतर रवींद्र धंगेकरांनी चंद्रकांत पाटलांवर आरोपांच्या नव्या फैरी झाडायला सुरुवात केली आहे.
मला त्यांनी जे खोटे गुन्हे या गुन्हेगारी दाखल करायला लावलेत त्याची यादी माझ्याकडे आली. मी परवा बी तुमच्याकडे एक पेपर दिला. अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केलंय, पूर्वी आर आर पाटील साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो ड्रामा आता हिथं तो करतोय. त्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आलेले, तुम्ही माहिती घ्या. मला सांगलीची लोक रोज भेटतात, भाऊ तुम्ही ह्याला सोडूच नका, हा चुकीचा माणूस आहे. आणि मी नंतर मी मी म्हणलो की कोण समीर पाटील, तर मला लक्षात आलं की तो माझ्याच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे, हो दादांच्या मार्फत आता तिथं तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या. जे गुन्हेगारी करत होता त्याच्यामुळे आज ही नामुष्की पोलिसांवर ओढल्या गेली. ह्याला जबाबदार कोण आहे? तर ह्याच्यावर जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असेल आणि तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा. हे साधक माझा प्रश्न होता. ह्यांना आपण प्रश्न विचारतो. आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पानटपरीवाल्याला जाऊन विचारणार का अरे पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तू उत्तर दे. ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता. मी एक पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो.
चंद्रकांत पाटलांवरचे आरोप भाजपला अजिबात सहन झाले नाही.
गुंडगिरीची भाषा किंवा गुंडगिरी सहन करणारा भारतीय जनता पार्टी नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जरी गुंडगिरीत अटकला आढळला तरी त्याला अटक करण्याची हिंमत भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे, Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे आणि देवाभाऊमध्ये आहे.
रवींद्र धंगेकरांना व्यसन घालण्याची आवश्यकता होती. पहिलं सुटारू होते, आता एकनाथ शिंदेकडे असल्यामुळे त्यांना शिस्तीत चौकटीतच काम करायला लागले. रवींद्र धंगेकरांना व्यसन घालण्याची आवश्यकता होती. पहिलं सुटारू होते, आता एकनाथ शिंदेकडे असल्यामुळे त्यांना शिस्तीत चौकटीतच काम करायला लागले.
धंगेकरांचं राजकारण हे भाजप विरोधी राहिलंय ही माहिती असताना एकनाथ शिंदेंनी त्यांना पक्षात प्रवेश दिला. सुरुवातीच्या काळात धंगेकरांसह भाजपच्या पुण्यातील नेत्यांनी युती धर्म पाळला. मात्र जसं निवडणुका आता जवळ येऊ लागल्यात तसं धंगेकर विरुद्ध भाजप हे चित्र पुन्हा एकदा समोर येऊ लागलंय. पक्ष नेतृत्वाच्या पाठिंब्याशिवाय हे संघर्ष सुरू असेल असं वाटत नाही. आगामी निवडणुका जशा जवळ येतील तसा हा संघर्ष मित्रपक्षांमध्ये वाढण्याचे चिन्ह दिसतायत.
महापालिका निवडणुकांच्या तोंडावर महायुतीतला अंतर्गत कलगीतुरा वाढतच चाललाय. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये भाजपच्या गणेश नाईकांनी जनता दरबार घेण्याचा सपाटाच लावलाय. जनतेच्या प्रश्नांच्या नावाखाली घेतल्या जाणाऱ्या जनता दरबारच्या निमित्तानं शिंदेंना शह देण्याची एकही संधी नाईक सोडत नाहीयेत. दुसरीकडे पुण्यात रवींद्र धंगेकर वाढत्या गुन्हेगारीच्या मुद्द्यावरून चंद्रकांत पाटलांची पाठ सोडायला तयार नाही. इतर महापालिकांमध्येही महायुतीत कमी अधिक प्रमाणात धुसफूस सुरूच आहे. महापालिका निवडणुका जसजशा जवळ येतील तसं या ठिणगीला सोयीनुसार हवा दिली जाईल. आता ही ठिणगी कुणासाठी वणवा ठरणार आणि कुणासाठी मशाल हे पाहावं लागेल. मिकी घईचा ब्युरो रिपोर्ट, Abp majha, Pune.
आणि यानंतर पुन्हा